राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील राऊत, प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले व सामाजिक संघटनाकडून शहरातील विविध समस्यांसाठी नगर परिषदेवर धडक आंदोलन करण्यात आले. हिंगणघाट शहरातील एकशे बेचाळीस कोटी रुपयांच्या अमृत योजनेअंतर्गत मलनिस्सारण भुयारी गटार योजना व पाणी पुरवठा योजनेचं काम झाले असून नंतर पन्नास कोटींचे वाढीव कामे करण्यात आली. अमृत योजना फेज एक चे काम संतोष कन्स्ट्रक्शन कंपनी नांदेड यांना एकसष्ट कोटींची कामे दिली व दोन हजार सतरा साली या कामाला सुरुवात झाली. फेज टू चे काम गुजरात येथील कंपनीला पन्नास कोटींची कामे दिली व ती सुरू आहे. सन दोन हजार अठरा साली मलनिस्सारण योजना एक्क्याऐंशी कोटींचे काम लक्ष्मी कन्स्ट्रक्शन गुजरात यांना देण्यात आले व ते कंपनीने काम सन दोन हजार बावीस साली पूर्णतः करून गेले, परंतु आजही ही कामे शहरात पूर्ण झालेली नाही. शहरात मलनिस्सारण योजनेअंतर्गत रस्ते खोदकाम केले असून रस्त्याची कामे अजूनही अपूर्ण आहे. तसेच रोडवरील चंबर बनवण्यात आले, त्या चंबरचे झाकण पूर्णपणे तुटलेल्या स्थितीत आढळून येत आहे. तसेच शहरातील काही प्रभागात मळाचे काम झाले आहे, नळाचे काम झाले आहे, तर काही प्रभागात अजूनही कामे झालेली नाही असे आढळून येत आहे. तर कुठे झालेल्या कामात नळाला तोट्या देखील लागल्या गेल्या नाहीत. एकंदरीत या झालेल्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे असे दिसून येत आहे. या झालेल्या कामाची सखोल चौकशी करून दोषी अधिकारी व संबंधित कंत्राटदारांवर कारवाई करण्यात यावी. तसेच शहरातील सन दोन हजार आठ साली वना नदीच्या पात्रात पाच कोटी चौतीस लाख रुपयांचा बंधारा बांधण्यात आला. सन दोन हजार अकरा साली तो बंधारा पाण्यात वाहून गेला. या कामात संबंधित कंत्राटदार यास प्रगती पुस्तकेप्रमाणे रक्कमे देऊन देण्यात आली होती. यावेळेला अधिकारी व राजकीय पुढारी यांचा हस्तक्षेप असल्यामुळे या बंधाऱ्याच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्यात आला. तसेच या बंधाऱ्यासाठी आलेली शासकीय निधी प्रशासनाने कोणत्या बँकेत ठेवली होती याची सदर माहिती देण्यात यावी. तसेच संपूर्ण काम झाल्याची ना हरकत प्रमाणपत्र देण्यात आले होते का आणि एकाच कामाला दोन वेळा निधी मंजूर होत असतो का? यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असे दिसून येत आहे. यामुळे या बंधाऱ्याची चौकशी करून त्यावेळेस संबंधित अधिकारी व राजकीय पुढारी यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. तसेच नवीन बंधारा एकोणसाठ करोड रुपयाचा आहे तर त्यांचे स्वागतच आहे, परंतु नवीन बंधाऱ्याचे काम निकृष्ट दर्जाचे न होता चांगल्या दर्जाचे व्हावे याकरिता निरीक्षणासाठी वेगळी समिती नेमून त्या कामावर बारकाईने लक्ष ठेवण्यात यावे. जर हा बंधारा निकृष्ट दर्जाचा बनवण्यात आला व त्यात परत भ्रष्टाचार झाला तर आम्ही शासन प्रशासनाला जबाबदार ठरवू. तसेच नवीन बंधाऱ्याच्या कामात कुठलाही भ्रष्टाचार होऊ न देता या बंधाऱ्याचे काम उत्कृष्ट दर्जाचे करण्यात यावे. तहसील कार्यालय ते रुबा चौक दरम्यान अठरा कोटी सत्तर लाख रुपये निधी देऊन नऊशे मीटरचा रस्ता निर्माण केला जात आहे.
हा रस्ता शासनाच्या कोणत्या निकषाप्रमाणे निर्माण करण्यात येत आहे त्यांचे विवरण आम्हाला द्यावे. अठरा कोटी रुपये हा जनतेचा पैसा असून या कामात भ्रष्टाचार होत असेल तर या रस्त्याची संपूर्ण चौकशी करण्यात यावी. बस स्टॉप समोरील ट्रॅव्हल्स पॉइंट पासून ते झाशी राणी चौक पर्यंत संपूर्ण रस्ता खड्डेमय झाला आहे. हा रस्ता रहदारीचा असून या रस्त्यावर बस स्टॉप, महाविद्यालय, शासकीय कार्यालय आहे. पावसाळ्याचे दिवस असल्याने या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याकरिता आपण या विषयाला गांभीर्याने घेऊन या रस्त्याच्या खड्ड्याचा प्रश्न मार्गी लावावा. मनसे चौक ते डांगरी वार्ड पुलापर्यंत रस्त्याचं काम मागील दोन वर्षांपासून संथ गतीने सुरू झाले आहे, परंतु आजपर्यंत रस्त्याचे काम पूर्ण झालेले नाही. या रस्त्यावर मुख्य आठवडी बाजार भरत असतो. तसेच रस्त्याच्या मधोमधे दुभाजक असून पर्यंत अजूनपर्यंत उभारलेला नाही. या रस्त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्याकरिता आपण या विषयाला गांभीर्याने घेऊन या प्रश्न तात्काळ मार्गी लावावे. शहरातील डांगरी वॉर्ड येथील समर्थ रामदास आखाडापासून ते लवटन चौक पर्यंत रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन एक वर्ष अगोदर करण्यात आले, परंतु आजपर्यंत या रस्त्याचे काम अद्यापही झालेले नाही. करिता या रस्त्याच्या कामाकडे जातीने लक्ष घालून या रस्त्याचं काम त्वरित सुरू करावे. सर्व विषयाला गांभीर्याने घेऊन वरील सर्व प्रश्न तात्काळ मार्गी लावावे, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तीव्र ठोस भूमिका घेईल. नंतर जे काही पडसाद उमटेल त्याचे सर्वस्वी जबाबदार शासन प्रशासन राहील, असे निवेदन प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी मुख्याधिकारी मार्फत जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा वर्धा जिल्हाध्यक्ष सुनील राऊत, प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले, महेश झोंटिंग पाटील, हाजी मोहम्मद रफिक भाई, तालुका अध्यक्ष विनोद वानखेडे, जिल्हा सरचिटणीस दशरथ ठाकरे, शहराध्यक्ष बालू वानखेडे, समाजसेवक सुनील डोंगरे, नंदू वाघमारे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्टर विशाल मांधणकर विशाल माथणकर, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, हिंगणघाट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.